कुणी ठेवला दगड?
मी जरा जाऊन येऊ.
कुठे?
तोय काय कपाळीच्या?
ए! राजवाड्याच्या पायवाटेवर दगड कोण ठेवला?
म्हणजे माका वंडावून गेला तो तुया?
काय, तू इथं बसला होतास?
तुका इतका आत्मविश्वास इलो खंयसून?
काय झालं?
काय झाला? बघ, मी असं बसलेलं आहे.
हा.
या माझा हत्यार असं होता. तू असं वंडाळून गेला. आवाज परत जाऊ नको.
हा.
सगळ्यांना आत्मविश्वास कामाला येणार केलं.
ए!
माका सांग, तुका या हत्यार माहिती आहे?
काय?
काय आहे? अरे, ह्यांनी फक्त आगीत घातलेलाच पातळ झाला ना.
मग काय होतंय?
ह्यांनी मोठे बारीक सगळे दगड फुटतात.
ए!
आता दे. आता कसा इल्ल्या गेल्ल्याची चौकशी करू सांगलेली आहे.
हा.
करू चौकशी.
विचार, काय विचारायचे ते विचार.
तू साधारण आला खैसून? रवायला कुठे?
हा, आलो कुठून?
या कळलं तर भोवता.
ए! पाताळातून.
काय?
पाताळातून.
अरे, सात असत ना?
ए!
पण नेमकं खायच्या कायच्या असत?
सप्त पाताळावरती अधिकार माझा आहे.
पातळ?
हो.
योगतो भुवन.
ए!
पाताळ.
पाताळ भुवन.
हा, पाताळ भुवन. हा, असं. आता मग सांग, तुझं नाव रे?
हा. हिंगूळ.
ए! तुझ्या चिंगूळ आमका नको. चालेल सोड.
ए!
आमका तुझ्या चिंगूळ नको. आणि तुका सांगायचं आहे तर माझ्या बाईला चिंगूळ करू देणार नाही. हय तो तुझ्या घरात केल्यास नको.
ए! नाव माझं हिंगुळ.
आम्ही हिंगाची फोडणी देणार नाही.
अरे, नाव माझं हिंगुळ.
हा? तरी मी विचार करतोय वास कुयसून परमाता. आता कळला, ह्यो पिरंगुळ चिराडलो.
ए! हिंगुळ.
बोल. हा, हिंगुळ असं नाही.
हिंगुळ.
आता फक्त माका एक सांग, या साधारण भात किती आहे?
हा. ए! काय वाटलं तुला? मी इथं भोजनासाठी आलोय?
तुझ्याकडे बघून कोणी सांग.
ए! मी इथं स्वयंवरासाठी आलोय.
लगीन करू गेलो?
हो, मला लग्न करायचंय.
अरे, होता काय?
काय झालं?
नाही, तुझ्याकडे बघल्याली काय काय सांगतले? नवरो जुनो.
ए!
आता नाही, बघूया आपण, खटपट करूया. तू आता हैसर जो लग्नाक धावलस, माका सांग, तुका हैसरलो व्यवहार माहिती आहे?
हा. काय आहे?
काय आहे? नुसतं धावता. वर काय दिसता?
हे लोहाचे स्तंभ.
फोता काय एक बोलत नको, फोता काय सांगता?
ए!
फोता किती बोलता?
ते लोहाचे स्तंभ आहेत.
म्हणजे?
लोहाचे स्तंभ.
म्हणजे?
अरे, लोखंडाचे स्तंभ.
हा, असं माका समजण्यासारखा सांग. लोखंडाचे खांब किती असेल जरा मोज बघू.
हा. एक, दोन, तीन, चार, पाच, 7.5.
हा. अरे वा. शाबास. हा. परती तुझे तास.
ए!
वर बघितलं नको, बांधले कोणी माका माहिती नाही. ते जे सात खांब दिसत ते शोभेत ठेवूक नाही हो.
हा. कशासाठी?
त्याचो आणि या स्वयंवराचो संबंध हा.
काय संबंध?
हा? काय संबंध? तुझ्याकडे बाणा सत्य काय?
आहे माझ्या.
आयाकडे नको, आयाकडे किती सांगता, तुझ्याकडे विचारलंय.
ए! माझ्याजवळ आहे.
बाण असा असलो तरी त्याचा काही एक उपयोग नाही.
आता घेऊन जाय.
घेऊन नाही आला, जेवून नाही आला.
ए!
नको. हा बघ, राजा आपल्याकडचो एकच बाण देतले, तो एकाच बाण घ्यायचो. एकाच बाणात एकाच वेळात ते सातायले खांब जो कोण उडयतलो त्याच्याबरोबर राजांचा चेडू लगीन करतला. ह्या काय तुका जमाचा नाही. ती या दोन वेळा भात घे आणि घरात
ए! काय वाटलं तुला? काय वाटलं? हे मी सहज करू शकतो.
तुका अजून काही एक जमाचा नाही, ह्याच्या पुढे आता असं आहे. या काय दिसता?
हे जल आहे.
म्हणजे?
जल आहे.
म्हणजे?
अरे, ते पाणी आहे.
उदक, तोय, नीर, उदक, तोय, नीर, जल, पाणी, सगळा काय एकच. ताजा पाणी ठेवला का तुका तोंडू
हा. ए!
त्या पाण्याचो आणि संबंध हा.
काय संबंध?
पुढे जाऊन जरा वाकान बघ. जास्त पुढे जाऊ नको. बघे सांगतली पिरंगुळ पाणी.
ए!
काय दिसता?
लोहाचे स्तंभ.
किती दिसतात?
एक.
पाण्यात साताचो एकच दिसतो.
ए!
तो पाण्यात दिसता ना?
पुढे सर.
त्या पाण्यात बघायचा, पाण्यात बघून वर बाण सोडायचो, पाण्यात बघून वर बाण सोडतलो. एकाच बाणात एकाच वेळात ते सातायले खांब जो कोण उडयतलो त्याच्याबरोबर राजांचा चेडू लगीन करतला. या काय तुका जमाचा नाही. ती या चार वेळा बटाट्याची भाजी घे आणि घरात
ए!
हे सर्व मला माहित आहे.
तुका माहिती आता माझा यार किती घेता आता ये.
नाट्यशिको मोर रघुनाथ साहब.
राजानू नमस्कार.
आशीर्वाद.
हो बघा पिंगो एक
ए! पाताळ भुवन.
हा, गोवा चिंगू चिंगू.
हिंगोळ.
तुझा तू सांगता.
शांत उभा राहा. राजे, हा हिंगोळ दैत्य या इकडे.
सांग, हेका काय म्हणतात? पटकन बोल.
याला धनुष्य म्हणतात.
आता माका सांग, हेका काय म्हणतात? पटकन बोल.
याला बाण म्हणतात.
थांब! प्रश्न संपले नाही. महत्वाचा प्रश्न.
होय.
हेका धनुष्य म्हणतात, हेका बाण म्हणतात. तुका जर सगळा कळता तर माका सांग, हेका शास्त्रात काय म्हणतात? बोल, शास्त्रात काय म्हणतात?
याला प्रत्यंचा म्हणतात.
काय?
प्रत्यंचा.
हैसरच चिरा मारलं त्याका दोरी म्हणतात.
ए!
कुकडी घालू तुला. शिस्तीत बस. हा? हा? बस. कोण असत रिकामी? या जेवणाचा पान करा आणि घेऊन या. जेव किलो असं नाही, हे बघ. असा बसायचा, असा बसायचा.
या इकडे. हे सर्व मला माहित आहे.
खरं सांग, खोटं बोलायचं नाही. तुझं आणि पाण्याचा काय संबंध हा?
ए?
नाही ना, का बघ, सांग, असा बसायचा, असा बसायचा.
या इकडे. मध्ये मध्ये बोलू नकोस. हे सर्व मला माहित आहे.
मासे मारू केलं हा? पाण्यात बघून वर बाण सोडतो, हा खांब उडवतात. खांबार बघून काय पाणी उडायचा?
ए! शांत राहा.
बाण
हे सर्व मला माहित आहे. ए!
तूच सोड त्याला बाण. बस. खूप जण इले, त्यांच्या बरोबर काय बोला नाही, पण तुझ्या बरोबर बोलायसाठी हा मला घेऊन इलं. त्यांच्याबद्दल काय आपुलकी वाटत नाही, पण तुका बघलंय ना, मी तुझ्या प्रेमात पडले.
आपणाक जेव्हा एखादी गोष्ट मिळवची हा तेव्हा आपलं लक्ष महत्वाचं हा. आता माका सांग, तुझं हैसर लक्ष काय हा?
पाणी.
जीव दी.
ए!
तुका राजांचा चेडू आहे का जेवणाचा पान?
ए, राजांची कन्या हवी आहे.
मग आपलं लक्ष हा राजांचा चेडू, त्याच्यासाठी असा करूचा लागताला. माका सांग, तुका डोळे किती?
ए, दोन डोळे.
बोल. दोना नाही दिसता?
ए, दिसतंय म्हणजे.
खात्री केलंय. असा कर, एक डोळो राजांच्या चेडवात आणि एक डोळो पाण्यात, असा जेव्हा करतलास तेव्हा तुका या शक्य होतला. बघूया कसा करतो.
एवढं?
एवढंच नको.
हे सर्व मला माहित आहे.
दाखय माका. बघूया. आ? हे किती?
पाच.
हे किती?
अरे पाच.
मग 10 झाले मरे. इकडे.
मध्ये मध्ये कशाला येतोय?
तुका खूप जागा मी बघू गया.
ए!
लगीन झालेला त्याच्यामुळे माझी इच्छा अजून येतले त्यांका जमत नाही. तू
हे बघ, हे कुणाला शक्य होणार नाही. लग्न मीच करणार.
हा? तुका अजून आशा
हे आहे ते म्हणजे पद्मपूर या ठिकाणचे.